चव्हाण साहेबांना समजलं JRD Tata बिहारमध्ये एक कारखाना टाकणार. चव्हाण साहेबांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी JRDना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही कारखाना काढताय, ट्रक आणि मोटार तयार करायचा, इतक्या लांब का तुम्ही जाता? तुम्ही महाराष्ट्रात या, मी पुण्याच्या जवळ तुम्हाला जागा देतो. ती जागा त्यांनी दिली आणि टेल्कोचा कारखाना उभा राहिला. हजारो कामगार आज त्या ठिकाणी काम करत आहेत. दुसरा एक कारखाना होता बजाजांचा, आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता. राहुल बजाजांचे वडील हे पार्लमेंटचे मेंबर होते. चव्हाण साहेबांनी त्यांना निमंत्रण दिलं आणि इथं कारखाना करायचा सल्ला दिला. असे अनेक कारखाने या सगळ्या नेत्यांनी उभं करून सबंध देशामध्ये नाही, देशाच्या बाहेर पिंपरी चिंचवडचं नाव हे मोठं केलेलं होतं.
हे केला निर्धार मना मनाने, आपला आमदार अजित गव्हाणे.